भारत शांततेचा संदेशवाहक, पण युद्धभूमीवर अजेय योद्धा. जेव्हा राष्ट्राच्या अभिमानावर आणि सुरक्षेवर आघात होतो, तेव्हा भारत आपली ताकद दाखवतो आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ब्रह्मोस क्रूझ मिसाईल. 10 मे 2025 ला operation sindoor अंतर्गत या सुपरसॉनिक मिसाईलने पाकिस्तानच्या हवाई तळांना धूळ चारली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देताना ब्रह्मोसने नूर खान तळासह रनवे, बंकर्स आणि हँगर्स उद्ध्वस्त करून जगाला भारताचा निर्धार दाखवला. हे मिसाईल केवळ शस्त्र नाही, तर भारताच्या सामर्थ्याचा आणि संकल्पाचा ज्वलंत आवाज आहे, जो शत्रूंचा थरकाप उडवतो आणि मित्र राष्ट्रांना प्रेरणा देतो. आता आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील ब्रह्मोसची मागणी होत आहे. या ब्रह्मोसची ताकद काय आहे आणि त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ब्रह्मोसची ख्याती आता जागतिक स्तरावर गगनाला भिडत आहे. फिलिपिन्सने 2022 मध्ये 375 दशलक्ष डॉलर्स किमतीचा करार करून तीन किनारी संरक्षण बॅटरी विकत घेतल्या होत्या. इंडोनेशिया 200 ते 350 दशलक्ष डॉलर्स, व्हिएतनाम 700 दशलक्ष dollars, Malaysia, Thailand, Singapore, Brunei, Brazil, Chile, Argentina आणि मध्य पूर्वेतील देश जसे की सौदी अरेबिया, UAE, Qatar, Oman आणि इजिप्त हे ब्रह्मोस खरेदीसाठी चर्चेत आहेत. दक्षिण आफ्रिका आणि बल्गेरिया यांच्यासह अनेक देशांनी स्वारस्य दाखवले आहे. ही वाढती मागणी भारताच्या मेक इन इंडिया उपक्रमाला बळ देते आणि संरक्षण निर्यातीत भारताला जागतिक महासत्ता बनवत आहे. ब्रह्मोस हा तंत्रज्ञानाचा चमत्कार आहे. मॅक 3च्या सुपरसॉनिक वेगाने, म्हणजेच ध्वनीच्या तिप्पट वेगाने प्रवास करणारे हे मिसाईल 290 ते 800 किलोमीटर पल्ल्यापर्यंत लक्ष्य भेदू शकते. 200 ते 300 किलो वजनाचे वॉरहेड आणि 1 मीटर इतकी अचूकता यामुळे शत्रूच्या संरक्षण यंत्रणा निरुपयोगी ठरतात. जमीन आधारित मोबाईल लॉन्चर, नौदलाची युद्धनौका, पाणबुड्या आणि हवाई दलाचे सुखोई 30 MKI यांसारख्या व्यासपीठांवरून प्रक्षेपित होणारे हे मिसाईल 10 मीटर इतक्या कमी उंचीवरून हल्ला करते. त्याची अप्रत्याशित उड्डाण मार्ग आणि रॅमजेट इंजिन शत्रूच्या रडार आणि हवाई संरक्षण यंत्रणांना चकवतात, ज्यामुळे ब्रह्मोस युद्धभूमीवर अजेय ठरते. ऑपरेशन सिंदूरने ब्रह्मोसच्या सामर्थ्याचा खरा परिचय जगाला करून दिला. 10 मेला भारताने पाकिस्तानच्या प्रमुख हवाई तळांवर ब्रह्मोसच्या जमीन आणि हवाई आवृत्त्यांचा वापर करून अचूक आणि विध्वंसक हल्ले केले. नूर खान तळावरील रनवे, बंकर्स आणि हँगर्स क्षणार्धात उद्ध्वस्त केले. मिसाईलची अधिकृत अचूकता 3 मीटर असली तरी या मोहिमेत ती 1 मीटर इतकी होती, असे सूत्रांनी उघड केले. या यशाने भारताने दहशतवादाविरुद्ध आपली कठोर भूमिका आणि सामरिक श्रेष्ठता जागतिक स्तरावर सिद्ध केली. ब्रह्मोसने केवळ लक्ष्यच नाही, तर शत्रूच्या मनातील भीतीही भेदली.
ब्रह्मोस हे भारत आणि रशियाच्या मैत्रीचा आणि तांत्रिक सहकार्याचा एक नमुना आहे. 1998 मध्ये भारताच्या DRDO आणि रशियाच्या NPOM यांच्यात मॉस्कोमध्ये झालेल्या कराराने ब्रह्मोस एरोस्पेसची स्थापना झाली. ब्रह्मपुत्रा आणि मॉस्क्वा नद्यांवरून नाव घेतलेले हे मिसाईल 12 जून 2001 रोजी चांदीपूर, ओडिशा येथे पहिल्यांदा यशस्वीरित्या प्रक्षेपित झाले. भारताकडे 50.5% आणि रशियाकडे 49.5% हिस्सा असलेली ही संयुक्त कंपनी आज जगातील सर्वात प्रगत सुपरसॉनिक क्रूझ मिसाईल बनवते. भारतीय सशस्त्र दलाचा अविभाज्य भाग असलेले हे मिसाईल नव्या आवृत्त्यांमध्ये सतत विकसित होत आहे, ज्यामुळे भारताच्या संरक्षण सामर्थ्याला नवे परिमाण मिळत आहे. ब्रह्मोस हे भारताच्या संरक्षण सामर्थ्याचा पाया आहे. त्याची अण्वस्त्र क्षमता, 800 किलोमीटर पर्यंतचा पल्ला आणि बहुव्यासपीठ प्रक्षेपण क्षमता यामुळे ते युद्धभूमीवर अजेय आहे. कमी उंचीवर उड्डाण, अप्रत्याशित मार्ग आणि सुपरसॉनिक वेग यामुळे शत्रूच्या रडार आणि संरक्षण यंत्रणा असहाय्य ठरतात. भविष्यात ब्रह्मोसच्या प्रगत आवृत्त्या जसे की हायपरसॉनिक तंत्रज्ञान आणि वाढत्या आंतरराष्ट्रीय मागणीमुळे भारत संरक्षण क्षेत्रात जागतिक नेतृत्व करेल. ऑपरेशन सिंदूरने हे सिद्ध केलंय की ब्रह्मोस केवळ तंत्रज्ञान नाही, तर भारताच्या अटल संकल्पाचा आणि अजेय सामर्थ्याचा प्रतीक आहे आणि म्हणूनच या ब्रह्मोसची मागणी जागतिक स्तरावर होत आहे. आपल्या भारतीयांसाठी खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे. दरम्यान भारताच्या या कामगिरीबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.